होते त्याच्या घराचे. पण रावणाची कोणी पुण्यतिथी करत नाही, कोणी जयंती साजरी करत नाही. करतात का? तुम्ही कधी असं ऐकलं का? तमाम भाविकांना कळवण्यात अत्यानंद तो सालाबादप्रमाणे यावर्षी बलकुवा ग्रामस्थांच्या वतीने रावणाच्या पुण्यतिथीचा सप्ताह आयोजित केला आहे. अजिबात नाही. जगात राजे महाराजे सम्राट बादशाह अनेक झाले, पण जयंती आणि पुण्यतिथी साजरी होते फक्त माझ्या राजाचे. इतिहासाच्या पानावर, माणसाच्या मनावर, मातीच्या कणावर 350 वर्षापासून आधी राज्य करणारे छत्रपती शिवराय. असा राजा पुन्हा झाला नाही, पुढे होणारही नाही. जाणता राजा. राजा कसा असतो? राजा प्रकृती रंजनात याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये भगवंतानं सांगितलेलं त्या ठिकाणी राजाची उपमा आहे आणि ते तंतोतंत छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये लागू पडतं. रयतेचा राजा, 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, 18 पगड जाती, कोळी, माळी, साळी, तांबोळी, लोहार, ब्राह्मण, सुतार, चांभार, हरिजन, सगळ्या समाजाला एकत्र करून हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली ते छत्रपती शिवराय. आणि इतकं सगळं असून राजांनी आपल्या दैवताचे, आपल्या आराध्य दैवताचं विस्मरण कधीच घडू दिलं नाही. पदोपदी आपल्या ईश्वराचं स्मरण, त्या ठिकाणी भगवंताचं स्मरण, आई जगदंबेचं स्मरण छत्रपती शिवराय करत राहिले आणि पदोपदी त्यांना त्या ठिकाणी सक्सेस आणि सफलता प्राप्त होत राहिली. प्रत्येक ठिकाणी भगवतीवरती विश्वास राजांनी दाखवला. आई जगदंबेवरती भार घातला. दिल्लीला अटकून पडले, जगदंबेवरती भार होता. पन्हाळ्याच्या वेढ्यात अटकून पडले, जगदंबेवरती भार होता. जीवनामध्ये ज्या ज्या वेळेस संकट आले त्या त्यावेळेस फक्त एकच, तुझा विसर न व्हावा. प्रत्येक वेळा आई भवानीने त्या ठिकाणी त्यांना रस्ता दाखवला, कारण राजांची तेवढी निष्ठा आई भगवतीच्या चरणावरती होती. राजा आयुष्यामध्ये फक्त दोनच त्या ठिकाणी भगवत्या मानत होते, एक जिजाबाई साहेब आणि दुसरे तुळजा भवानी. माणसानं नक्की नतमस्तक व्हावं, एक तर आई वडिलांच्या समोर, साधू संतांच्या समोर किंवा आपल्या आराध्य दैवताच्या समोर. राजाने ते तत्व आयुष्यभर सांभाळलं आणि आयुष्यभर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सफलता प्राप्त होत गेले. का? फक्त तुझा विसर न व्हावा. तुकोबाराया, तुम्ही सांगता तुझा विसर न व्हावा, तुम्हाला जर माझा विसर झाला नाही तर तुम्ही काय कराल? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
जय हो, जय हो.
गुण गाईन आवडी, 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 हा गुण गाईन आवडी, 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 गुण गाईन आवडी. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. गुण गाईन आवडी.
जय हो, जय हो, बहुत खूब.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
वा वा वा, काय गोड आवाज आहे महाराज तुमचा. देवाने इतका गोड आवाज दिलाय तुम्हाला. देवाने मला भसाडे आवाज दिला, आता तो विषय वेगळा आहे. तेरा जैसा यार कहाँ, तू ही मेरा यार. गुण गाईन आवडी. त्यांच्या आवाजामध्ये एक लकब आहे, गोडवा आहे. ज्याचे ते तकदीराचे भाग आहेत ते. किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की भाग. काही लोकांचा आवाजच त्यांची ओळख आहे. मेरी आवाज ही मेरी पहचान है. आवाज आहे थोडासा. एक आवाज तो सध्या जगभर फिरतोय. मित्रों, मेरे प्यारे देशवासियों, भाई और बहनों, बम और बारूद वालों को हम चैन से सोने नहीं देंगे. एक एक आंसू का हिसाब होगा. भाई और बहनों, बहुत जल्द होगा. खरंच होईल, मला खात्री माझ्या पंतप्रधानांवर. मला नक्की खात्री की नक्की काहीतरी होईल. जर झालं समजा तर रक्ताची गरज पडेल.
म्हणून जागोजागी रक्तदान शिबिर चालू करणं गरजेचं होईल. पण त्या रक्तामध्ये दारूचं प्रमाण कमी असलं पाहिजे, तरच ते रक्त पुढे चालेल. प्रत्येकाला वाटतं लढाई झाली पाहिजे, भारत पाकिस्तानची लढाई झाली पाहिजे, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. अरे पण जर लढाई झाली, सैनिकांना रक्त लागेल, मग रक्त पाठवायचं कोणतं? ते रक्तही निरोगी पाहिजे ना. त्याच्यात जर अल्कोहोलचं प्रमाण असलं तर रक्त चालणार नाही. नाही सैनिक बी तिकडेच म्हणून उचलतील. म्हणून या देशातल्या तरुणावरती देशाची खूप मोठी भिस्त आहे. निर्व्यसनी राहा, पवित्र तुळशी माळ गळ्यात घाला, साधू संतांच्या विचाराने प्रेरित राहा, रोज व्यायाम करा, देशी गाईचं दूध प्या, देशीचं प्या, हं? देशी, देशी नाही, गावरान गाय. तर राष्ट्राच्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करू शकाल. भगवंत हा षड्गुण ऐश्वर्य संपन्न आहे. ऐका यश औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य ही साई गुणवरे वसती जेथे, म्हणून तू भगवंतू निसंगाचा सांगातू पार्था तू दत्त चित्तू हुयात. ज्ञानोबाराय सांगतात, ऐका यश, जिकडे परमात्मा आहे तिकडे यश आहे. यत्र योगेश्वर कृष्ण, जिकडे भगवान तिकडे यश आहे. पांडवांचं सैन्य जास्त की कौरवांचं? योद्धे रथी अतिरथी महारथी जास्त कोणाकडे? विजय कोणाचा झाला? का? जिकडे परमात्मा आहे तिकडे विजय, जिकडे भगवान आहे तिकडे विजय. 1965 साली भारत पाकिस्तानची लढाई झाली, तेव्हा आपले पंतप्रधान होते, 4.5 फुटाची मूर्ती होती ती, पांढरं शुभ्र धोतर, पांढरा शुभ्र सदरा, डोक्यावरती टोपी, तुमच्यासारखं जॅकेट असायचं त्यांच्या अंगात. मला होणार नाही ते, फाटी जाईल ते. 4.5 फुटाचे शास्त्रीजी आणि पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष लष्करशाह होता याकूब खान, अय्यूब खान सॉरी, ताडमाड 6.5-5 फुटाची उंची त्याची. आणि तो म्हटला होता तेव्हा, धोतीवाले क्या लढेंगे. काय म्हटलं होता? धोतीवाले क्या लढेंगे. म्हणजे लोकांना अजूनही असं वाटतं, जो नेसतो धोतर त्याला काय समजस फोतर. शास्त्रीजी सीमेवर गेले आणि त्यांनी सैनिकांना सांगितलं, काळजी करू नका. संपूर्ण शास्त्राचा सार माझी भगवद्गीता, आणि भगवद्गीता सांगते जिकडे सत्य तिकडे परमात्मा, जिकडे परमात्मा तिकडे विजय. मला वाटतं श्रीमद भगवद्गीतेचा पुरावा देणारा जगातला पहिला पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. आणि तेव्हा शास्त्रीजींनी घोषणा केली होती, जय जवान. ही 65ची घोषणा आहे. दुर्दैव तुमचं माझं देशाचं की ताशकंदमध्ये, ताशकंद करारामध्ये शास्त्रीजी गेले, भारताचं खूप मोठं नुकसान झालं. आणि झाली लढाई. पाकिस्तान चारी मुंड्या चीत झाला तेव्हाही.